देवबागमध्ये समुद्र सफारी करताना आम्ही समुद्रातील हॉटेल, सुनामी आयलंड, अनेक beaches, खाडी, नदीचा आणि समुद्राचा होणारा संगम असं बरंच काही पाहिलं. चला तर या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व काही पाहूया.
ते कसं सहा सहा तासांनी ओटी भरती चालू असते, म्हणजे समुद्राचं पाणी आतमध्ये येतं.
बरं.
हम्म. ते खाडी खाडी कर्ली कर्ली खाडी आहे,
खाडी आहे का ही? बरं. कर्ली नदीचं नाव आहे.
कर्ली नदीचं नाव आहे.
बरं, आता हे पाणी गोड आहे का खारं आहे?
खारं खारं पाणी आहे.
गोड पाणी कुठं आहे?
गोड पाणी तिकडे आतमध्ये, म्हणजे जवळजवळ तुम्ही वीस किलोमीटर आतमध्ये गेलात ना की तिकडे तुम्हाला गोड पाणी भेटणार.
अं, आपण जाणार आहे तिकडे.
तिकडे नाही जाणार, इकडे जाणार, संगमला जाणार आहे. ही बघा, ही महालक्ष्मी बोट आहे, हाऊस बोट आहे. याच्यामध्ये कसं दोन रूम आहेत, मागचा किचन आहे, पुढे पॅसेज डायनिंग टेबलला वगैरे. इथून ते दीडला निघते, सकाळी सहा वाजता रिटर्न, फास्ट वगैरे सगळं आतमध्ये.
ही महालक्ष्मी बोट आहे.
महालक्ष्मी बोट आहे.
आणि
याचं साडे सोळा हजार प्राइस आहे एका रूमचं.
एका रूमची साडे सोळा हजार रुपये.
हा तेच.
अं, एक रात्र.
हा पूर्ण इथे रात्रीला इथेच असते, फक्त दिवसाला वगैरे फिरायला जाते ती बोट.
बरं बरं.
हम्म.
भाड्याने मिळते का रूम?
हम्म?
रूम भाड्याला मिळते का?
हो, भाड्याने मिळतात. हो.
बरं बरं. आणि ही वाईट काय?
हम्म. व्हाईट ही स्कुबा ड्रायव्हिंग साठी लाईट हाऊसच्या तिकडे जाते बोट. ती ही एमटीडीसी ची बोट आहे.
करायला एका राईडला किती घेतात ते? काही?
याचं साडेपाच हजार घेतात एकाला.
बर.
हम्म. याचं ट्रेनिंग सेंटर ऑफिस इथे आहे वरती या बाजूला देवबागला. हा देवबाग गाव चालू झाला इकडून. हे जे आहे ते सागर संगम रिसॉर्ट आहे. हे बघा इथे समोरच आहे ते. हम्म. हे पण त्यांचंच आहे, चार रूम आहेत. हे पहिलं स्टार्टिंगला सुरुवातीला बांधलेलं हे हॉटेल आहे फक्त. हे हे फ्लोट आहे, फ्लोटच्या वरती पूर्ण काम केलेलं आहे. हे रूमचं खाली आहे ते, पाण्यामध्ये आहे ते.
तरंगतंय का कसं आहे ते?
हम्म?
तरंगतंय का पाण्यात?
हो, तरंगत तरंगत. याचं कसं फ्लोट फ्लोटिंग होतं ना, हे फ्लोट होतात, वरती येतात परत खाली होतात. म्हणजे लो टाईट होतं ना त्या टाइमला खाली होतात, परत हाय टाईट होते तेव्हा खाली वरती येतात परत.
कारण वरून बा माग बांधलंय त्याला, वाहून जाऊ नये म्हणून.
बांधलंय बांधलंय मागे. हम्म, बांधलंय बांधलंय.
लाट अं, लाट वगैरे आल्यावर हे
याला तिकडे अँकर आहे, ह्या बाजूला पण अँकर आहे या साईडला. हम्म.
मग लाट आल्यावर पाणी आत जात जात नाही
ना जात नाही, नाही नाही, वरती येतं असं.
आणि हालत असेल रेस्टॉरंट.
हा थोडस हलतं, फ्लोट आहेत ना, फायबरचे फ्लोट आहेत, थोडस फ्लोटिंग होतं फक्त.
बोटीसारखंच असं ना. बर.
रात्रीला वगैरे आतमध्ये थांबवतात, अँकर अँकर टाकतात, बर्थडे पार्टी वगैरे इथे करतात, असं आहे.
ह्याला किती भाडं असतं?
याचं काहीतरी असेल चार पाच हजार असेल त्यांचं.
बरोबर.
मग ते काय रातभर थोडस थांबवतात इथे मध्ये, या पाण्याच्या मध्ये, आणि पार्टी एन्जॉय करतात, बर्थडे पार्टी वगैरे करतात इथे.
पार्टीसाठी. हा.
हम्म. हे पण देवबागची बोट आहे इथे.
बर बर. या बोटीला काय म्हणायचं?
हम्म. हे काय त्याचं काय नाव आहे तिथे असणार कुठे ते बघ आहे तिथे.
विंग काय करायचं?
हा असं आहे ते बघत नाव.
बर बर बर.
हम्म.
ही मँग्रोव्ह आहेत साईडला आहेत ते.
मँग्रोव्ह म्हणजे
हे मँग्रोव्ह म्हणजे खाऱ्या पाण्यातील झाडं आहेत ती, म्हणजे याच्या चारी बाजूला पाणी आहे, हे मध्येच आहे,
बेट आहे का हे?
हे बेट आहे ते. ते लोकल जी लोक असतात ना इकडची, ते क्रॅप वगैरे साईडला पकडतात, खेकडे पकडतात.
खेकडे. पक्षी का?
पक्षी पक्षी सिगल सिगल ऑस्ट्रेलियन बर्ड. हे रात्रीला समुद्रात असतात, नंतर सकाळ नंतर इथे येतात ते. कसं ते इथे ना ते वाळूचं एक आयलंड दिसतं समोरचं, ते दिसल्यानंतर इथे ते बसायला वगैरे येतात ते इथे.
इथं अ, पाणी
हम्म. आता कसं थोडस ओटी आहे ना, ओटी आहे, ओटी लो टाईट आहे, त्याच्यामुळे ते इथे कसं ते वाळूचं पूर्ण बेट दिसतं, ते दिसल्यानंतर ते इथे येतात ते बसायला वगैरे. कर्ली गाव आहे, कर्ली गाव, कर्ली गाव
कर्ली गाव म्हणजे कर्ली नदी, या गावावरून नदीला नाव कर्ली दिलं.
कर्ली दिलं आहे, तारकर्ली असं आहे ते, तारकर्ली.
अच्छा.
हम्म. त्याच्यामुळे हे ते बॅकवॉटरचं नाव आहे कर्ली बॅकवॉटर. इथून पुढे गेल्यानंतर थोडस मध्ये आयलंड दिसेल ते, सुनामी आयलंड म्हणून.
हे कुठलं
हे हे मोरेश्वर आहे ते, दगड दगड आहेत ना, हे मोरेश्वर गडदेवाचं आहे इथे. हे मँग्रोव्ह आहेत
सुनामी कुठं आहे?
कुठं
ते सुनामी आयलंड हे बघा इथे आहे ते समोरचं. हे एक आहे, पुढे एक होतं ते पूर्ण पाण्यात निघून गेलं ते, हे फक्त राहिलं आहे थोडस इथे.
हे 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 सुनामी आयलंड आहे
सुनामी आयलंड आहे ते. दुसरा एक भाग तिकडे होता पहिला अगोदरचा, तो पूर्ण पाण्याखाली गेला. त्याच्यानंतर हे राहिलं इथे. आता कसं स्टॉल आहे, चहा नाश्ता वगैरे सगळं भेटतं इथे.
समुद्रातच.
हा, हे मध्येच आहे पाण्याचे ते. आता कसं पाणी उतरतंय ना, लो टाईट आहे, त्याच्यामुळे आता दिसणार इकडची वाळू. हम्म, नाही जागे तो एक मिनिट.
समुद्रातच हॉटेल आहे.
हो, पाण्यामध्ये आहे बॅकवॉटर.
लाटेबरोबर जी वाळू आणि खडा
हा, ते त्याच्यामुळे बनलंय ते. पा- पाण्याला स्पीड पण भरपूर होता त्या टाइम.
हा समोरचा डोंगर आहे ना तो मगरी सारखा दिसतो, बोगे बीच आहे तो, क्रोकोडाईल पॉइंट सारखा दिसतो तो. इथं ती बोट आहे इथे ना, तो तिकडे संगम चालू झाला, संगम वरून तिकडे पुढे गेल्यानंतर समुद्र चालू झाला. आज हा ती बोट येते ना, तो संगम चालू झाला तिकडे.
आता संगम कुठं आहे? कुठून?
हा ती बोट येते ती.
बर
आणि हे मंदिर दिसतं ना इथे देवबाग संपलं, हे देवबाग संपलं इथे.
बर बर
आता आपण तिकडे जाणार आहात, ते तिथे जाणार, संगमला जाणार.
बर.
हम्म. हे कसं हा डोंगर कसा मगरी सारखा दिसतो सेम.
बरोबर, क्रोकोडाईल पॉइंट.
हा नाही ती बोट गेली आता इथून, ती पॅरासिनची बोट गेली आहे, ती बघा तिकडे मागे गेली. संगम चालू झाला आपला, कर्ली नदी तो अरबी समुद्र आपला, इथून या पुढे समुद्र चालू झाला इकडे. हा लाट वगैरे आहेत ना, ते समुद्र चालू आहे. डॉल्फिन वगैरे दाखवतो ते इथे दोन किलोमीटर डॉल्फिन दाखवतो, दोन किलोमीटर वरती आतमध्ये. आणि या साईडला आहे ना लाईट हाऊस आहे, वेंगुर्ला लाईट हाऊस इकडे समोर आहे, आतमध्ये समुद्रात आहे, समुद्रात दिसत नाही, धुकं आहे थोडं त्याच्यामुळे दिसत नाही.
मी ते चौकोन तो तो काय चौकोन उभा आहे तो?
ते असंच आहे ते, ते असंच आहे ते.
बर
एक पूर्वी एक इथे आयलंड होतं, एक मोठं आयलंड होतं ते, तिथे ना आहिस्ता पिक्चरची एक शूटिंग पण झालेली आहे, आहिस्ता आहिस्ता पिक्चरची, अभय देओलचं त्या ह्याच्यावरती.
बर बर.
तो आता कसं ते आयलंड राहिलं नाही, ते पूर्ण निघून तिकडे गेलं, त्याच्यामुळे तो बीच वगैरे बनलाय तो तिकडे समोरचं. ते एक राहिलंय फक्त सीगल आयलंड म्हणून ते राहिलंय तिकडे समोरचं आहे ते. आणि इथून थोडं समुद्रातनं गेल्यानंतर तिकडे गोल्डन रॉक वगैरे तिकडे त्या बाजूला आलं, ते डॉल्फिन इथे दाखवतात समोर फक्त. आता इथे कसं ते रिसॉर्ट पण झालेलं आहे ते बघा, ते एक एकाचं काम चालू आहे, एक झालेलं आहे पूर्ण. इथे परत समोर परत एक रिसॉर्ट आहे वरती वरती या बाजूला.
ते रिसॉर्ट जाऊ द्या.
हा
अं, थोडं पाणी टेस्ट करायचं होतं मला नदीचं.
हे काय आहे बघा इथे
ते गो खारट पाणी असेल का जरा?
खारं पाणी. ते आता कसं गोडं पाणी तुम्हाला ते एकदम पुढे पुढे जावं लागतं तिकडे, ते वालावल वगैरे वालावर हम्म नाही जात होतं तिकडे, असं फिरून येणार मी. हो हे शेवटचं, हे शेवटचं आहे लास्ट एकदम.
मोगरेश्वर मंदिराचे
इथे ना पूर्ण बीच होता.
ते बीच होत.
इथे ना देवबागला ना इथे ना पूर्ण असा बीच होता तो. मागच्या मागच्या टाइमला पाऊस एवढा झाला ना, भरपूर झाला पाऊस, त्याच्यामुळे तो बीच तिकडचा राहिला नाही, पूर्ण वाहून गेला समुद्रात रिटर्न इकडे. हम्म, असं आलं. फक्त बाकी बीच आहे तो तिकडे त्या बाजूला आहे. हे यांचं पूर्ण ते आता एक बोटी वगैरे लावायला पण भेटत नाही ते समोर.
अच्छा, हे देवबाग बीच म्हणत होते तो तो हाच बीच का?
हा देवबाग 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 हे पूर्ण इकडचा होता ना या साईडला. पहिलं कसं बोटी वगैरे लावायला बरं पडायचं, ते आता काय प्रॉब्लेम झाला तर बोटीत लावायला भेटत नाही, असं झालं.